नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण उपवासाचा वाळवणाचा एक प्रकार पाहणार आहोत. करायला अतिशय सोपा आणि खायला चटपटीत कुरकुरीत. चला तर मग आपण सुरुवात करूया. याला आपण उपवासाचे वडे, उपवासाचे सांडगे असंही म्हणू शकतो. पाच सहा तास भिजवलेला एक मोठी वाटी भरून साबुदाणा, दोन कच्चे बटाटे आणि दोन उकडलेले बटाटे. प्रथम भिजवलेला साबुदाणा परातीत काढून घ्या. त्यात दोन उकडलेले बटाटे किसून घ्या. नंतर दोन कच्चे बटाटे वेगळे किसून घ्या व तो किस गरम पाण्यात थोडा उकडून घ्या, पण खूप जास्त उकडू नका, थोडा कचवटच ठेवा. नंतर हे सर्व म्हणजे साबुदाणा, उकडून किसलेला बटाटा व किसून उकडलेला बटाटा एकत्र करा. त्यात चवीपुरती हिरवी मिरची किंवा लाल मिरची पावडर, जिरे व मीठ घाला आणि त्याचे सांडगे म्हणजे छोटे छोटे वडे प्लॅस्टिकच्या कागदावर टाकून घ्या. वाळले की गरम तेलात तळून घ्या. खूप छान फुलतात आणि चवीला भन्नाट लागतात. तर हा नवीन पदार्थ नक्की करून पहा. उपवासाला खायला तसेच बदल म्हणून खायलाही छान लागतो. तुमचे वडे करून झाल्यानंतर ते कसे झाले ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.